श्री शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाच्या आधिपत्याखाली असलेले जुळे Solapur भागातील जुळे Solapur मध्यवर्ती शिवजन्मोत्सवाच्या मंडळाच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराजांच्या 394व्या जयंतीनिमित्त विविध उपक्रमाचे आयोजन करण्यात आलेले आहे. यामध्ये 16 तारखेला छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना होणार आहे आणि सोलापुरातील सर्व मुस्लिम बांधवांना घेऊन आम्ही ही प्रतिष्ठापना करणार आहोत. आणि त्यानंतर 7 तारखेला छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जीवनचरित्रावर मर्दानी पोवाडा त्या ठिकाणी पुणे येथील शिवछत्रपती प्रेम शिवशाहीर सुरेश सूर्यवंशी यांच्या पोवाड्याचा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलेले आहे. 17 तारखेला आरोग्य शिबिर आणि छत्रपती शिवाजी महाराज यांचा पालखी सोहळा याचे आयोजन करण्यात आलेले आहे. आणि 18 तारखेला इतिहास संशोधक श्रीमंत कोकाटे सर यांचं शिवचरित्रावर व्याख्यानाचे आयोजन करण्यात आलेले आहे. अशा प्रकारे सर्व जाती धर्मांना घेऊन शिवविचारांची शिवजयंती करण्याचा मानस हे जुळे Solapur मध्यवर्ती शिवजन्मोत्सव मंडळाच्या वतीने करण्यात आलेला आहे.
मारुती सुझुकी फ्रॉन्स अत्याधुनिक आणि अनेक नवीन फीचरसह झाली launch. Futuristic and sporty SUV car, new age aerodynamic design, 16 inches gymnastic precision cut alloy wheel, powerful 1.0 K series turbojet engine, wireless charger, head up display, 360 view camera, 6 airbags, 6 मॉडेलमध्ये उपलब्ध. Fronx, the shape of new. गाडीच्या बुकिंगसाठी आजच संपर्क साधा. चव्हाण मोटर्स, अशोक चौक, Solapur. Mobile 8805986844.